Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मिरजेतील रिक्षा चालकांनी अनोखा इतिहास रचला. मिरज ते प्रयागराज पाच हजार शंभर किलोमीटरचा प्रवास चक्क रिक्षाने केला. मिरजेतील चार शाहीर मित्रांनी मित्रांची कमाल. चक्क रिक्षाने मिरज ते प्रयागराज कुंभमेळा, राम मंदिर अयोध्या, वाराणसी, शेगाव गजानन महाराज मंदिर, शिर्डी साईबाबा मंदिर असा एकूण पाच हजार शंभर किलोमीटरचा पूर्ण प्रवास रिक्षाने केला. त्यांचे मोठ्या उत्साहात मिरजेत जल्लोषी स्वागत करण्यात आले. मिरजेतील चार शाहीर मित्र शाहीर शहाजी पोपट भोसले, शाहीर सुभाष गुराप्पा कबाडे, शाहीर आनंदा दुर्गाडे, शाहीर श्रीकांत किसन म्हैशाळे, राहणार मिरज, दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असा पंधरा दिवसांचा प्रवास करीत मिरजेमध्ये लक्ष्मी मार्केटमध्ये आगमन झाले. या चार जणांचे मोठ्या उत्साहात मिरज नगरीत स्वागत करण्यात आले. एकशे पाच वर्षाचे ज्येष्ठ नागरिक किसन म्हैशाळे यांच्या हस्ते चार शाहिरांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी गणेश कबाडे, किरण नागरगोजे, उमेश दरवंदर, बसवेश्वर कबाडे, सोमनाथ म्हैशाळे, सुरेश डोंगरे, गणपती मेंढे, डोंगरे तात्या, मासिक सारांशचे संपादक डॉक्टर अनिल दबडे, प्रगत हिंदुस्थानचे संपादक दीपक ढवळे, दैनिक वृत्तवेग जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे तसेच सर्व पत्रकार बंधू आणि मिरजकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्रातून एकमेव रिक्षा प्रयागराजला गेल्यामुळे मिरजकरांसाठी अभिमानाचा विषय असल्यामुळे सर्वत्र मिरज नगरीत कुतूहलाचा विषय झाला आहे व त्यांचेही कौतुक होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.